प्रतिक्षा कोळी श्रीपत पिंपरी बार्शी आणि पैलवान वैष्णवी सोळंकी जालना, आंतरराष्ट्रीय महिला कुस्ती संकुल लोणी देवकर इंदापूर. पप्पू थोरवे, अमोल उर्फ पप्पू थोरवेने 2 कोटीची तालीम बांधली इंदापूरला, लोणी देवकरला, हवेच्या नजदीक. त्या तालीमेमध्ये हे वैष्णवी सोळंकी प्रॅक्टिस करते. सन्माननीय PI Shindge साहेबांच्या शुभ हस्ते आणि धोत्रे सर, सन्माननीय अनंत नागरकरे पुजारी साहेब यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सलामी. पंच म्हणून काम पाहतील महान मल्ल पैलवान अण्णा अल्ला धोत्रे सर. बाकीच्या कुस्त्याकडे लक्ष केंद्रित होतं. ती कुस्ती फाय. थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा, थांबा. अति शांतता करा धोत्रे सर, थोडंसं वातावरण निर्मित करा.
हो, एक मिनिट. या दशरथ खराड्याला नितीन निळे यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
माय बेस्ट फ्रेंड नितीन निळे तर्फे मलाही कॉमेंट्रीसाठी 200 रुपये आलेले आहे. आणि कुस्ती, आता कुस्ती बघा.
ते होऊ द्या जरा.
पुरुषामध्ये सिकंदर शेखची कुस्तीतली लकब आहे, ती लकब त्या वैष्णवी सोळंकीमध्ये पाहायला मिळते. आणि तशीच धडाकेबाज कुस्ती करणारी पैलवान प्रतीक्षा कोळी श्रीपत पिंपरीची वाघीण, त्या नागिनीचं आव्हान स्वीकारलेलं आहे. अण्णा वेगवान कुस्तीपट्टू महोत्सव नजीक पिंपरीचा, या नागनाथ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष पंच म्हणून स्वारी भरलेली आहे प्रतीक्षा कोळीनं. आणि सिंगल निरसन नवदर काढण्याचा प्रयत्न आटोकाट सुरू झालेला आहे. महिला विरुद्ध महिला असा मुकाबला. एक लवचिक महिला कुस्तीपट्टू, शरीर किती वळू शकते याचा आदर्श महाराष्ट्रामध्ये अनेकांनी पाहिलेला आहे. पण आज प्रतीक्षा कोळी फार मोठं आव्हान समोर आहे, तगडं आव्हान समोर आहे. कुस्ती बघा, फार तगडी कुस्ती सुरू झालेली आहे महिलांची. आतापर्यंत अनेक पुरुषांच्या कुस्त्या तुम्ही पाहिल्यात. नौंदर हो. ए ए काय होणार झालं?
समर्थ चव्हाणला नाना गायकवाड.
समर्थ चौरीला, समर्थ चव्हाणला नाना गायकवाड युवा नेते यांच्यातर्फे, ढोगबा बलगाव यांच्यातर्फे 200 रुपये.
नाना गायकवाडकडून 200.
तुम्ही पोच करा, आमच्याकडे परत येईल. कोण कोण समर्थ चव्हाण आहे बघा. नौंदर काढलेला आहे. ती खालची पोरगी फार चांगली आहे, पण प्रतीक्षा कोळीनं कष्टानं, जिद्दीनं, चिकाटीनं तयारी करून आज तिचा आव्हान स्वीकारलेला आहे. कुस्तीत कुणाची वतनदारी चालत नाही. मारेगा जोर बनेगा मोर. शाबाश! टाळ्या करा की टाळ्या.
शबाश.
हा हा, एक मिनिट. अल्दर अल्दर कुस्ती.
वो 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 आणि
फोन करू नको. हा.
ए.
चला, ही कुस्ती लागते आता सुलेमान शेख कामती.
सुलेमान शेख कामते, युवराज कारंडेचा पट्टा.
विश्वतेज कोणकर.